इथे जर मुलींना जर विचारलं तुम्हाला कोण आवडतं, तर मुलींचं सहज जाईल, मला आमचे वडील आवडतात. आणि मुलांना जर विचारलं तुम्हाला कोण आवडतं, तर मुलं सांगतील मला माझी आई आवडते. कारण आई मुलाच्या चुका सगळ्या पदरा आड घालत असते आणि बाप हा आपल्या लेकीच्या चुका सगळ्या पदरा आड घालत असतो. माय, तुम्ही तुमच्या लग्नाचा दिवस आठवा गाड्या. तुमच्या लग्नाच्या दिवशी लग्न तुमच्या घराच्या समोर सुंदर असा मंडप घातलेला आहे. तुमच्या डोळ्यासमोर बाप आणा, त्या बापाची मूर्ती आणा. तुमच्या डोळ्या घराच्या समोर लग्नाचा मंडप आहे. हा, सगळे पाहुणे रावळे आलेले आहे. हा, लग्नाची गलबल सुरू आहे. जितक्या दिवस तुम्ही तुमच्या भावाच्या घरी राहिला, हा, त्या भावाची गलबल सुरू आहे. हा, लहानपणी जरी बहीण भावाचं जमत नसेल ना, भाऊ त्या बहिणीची काय खोड्या करील ते सांगतात नाही. पावडरचा डबा फेकून देईल, लाली लाली नाश करेल, आरसा फोडल, मेकअपचा डबा पालथा करून देईल. हा, पण महिना मागून दिवस जातात, दिवसामागून वर्ष जातात आणि एक दिवस असा उजाडतो ती बहीण लग्नाच्या त्या ठिकाणी बाहुल्यावर उभी असते. पाहुणे रावळी आलेले असतात, मुलीचं लग्न सुरू चालू असतं, मंगल अष्टका सुरू असतात. बाप सगळ्यांना महाराज, जो बाप तुमचा बाप माय जो कधीच कुणाच्या समोर झुकला नाही ना, कधीच नाही, तो तुमच्या लग्नाच्या दिवशी प्रत्येकाच्या पाया पडतो. माय, प्रत्येकाच्या बँडवाल्याच्या पडतो, हा पाहुण्या रावळ्यांच्या पडतो, अहो दारुड्याच्या सुद्धा पाया पडतो. का? माझ्या लेकीचं लग्न आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे, सुखरूप झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. म्हणून तो बाप जो कधीच कुणासमोर झुकला नाही ना, तो बाप तुमच्या लग्नाच्या दिवशी माय सगळ्यांच्या पाया पडतो, सगळ्यांच्या पाया पडतो. जो बाप त्या मुलीनं तिच्या उभ्या आयुष्यामध्ये कधीच रडताना बघितलं नाही, तो बाप तुमच्या लग्नाच्या दिवशी कुठल्या तरी खांबाला धरून ढसा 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 माय डोळ्यातले आसरूला वाटा देत असतो. हा, जो बाप कधीच कुणाच्या समोर हात जोडले नाही ना, तो बाप तुमच्या लग्नाच्या दिवशी विहीनबाईच्या समोर जातो आणि विहीनबाईला विनंती करतो. विहीनबाई विनंती करीतो, पदरात घ्यावो आम्हाला, लेक समजूनी हो आपुनी माया पांगर घाला, काळजाचा तुकडा दिला मी, काळजाचा तुकडा दिला मी हुर हुर वाटे मनाला, लेक समजुनी लाहो आपुली माझ्या पांघर घाला. मायबाप, जो माणूस स्वतःचा खिशाचा पेन दुसऱ्याला द्यायला चार वेळेस विचार करतो, तो माणूस ज्यानं स्वतःच लेकरू तळ हाताच्या फोडासारखं जपलं, दुसऱ्याच्या स्वाधीन करताना काहीच वाटत नसेल. नवरदेवाच्या समोर जातो, हात जोडतो, विनंती करतो, अहो हा माझा ती श्वास होती, मी आज मी तुमच्या घरी पाठवतो, याचं एक कारण आहे. काय? माझ्यावर माझी मुलगी बोज आहे म्हणून नाही, एक भारतातील संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे प्रत्येकाने वागलं पाहिजे, म्हणून मी माझी लेक तुमच्या घरी पाठवतो, म्हणून तिला व्यवस्थित सांभाळा, माझ्यावर वजन आहे. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, नाज़ों से तुम्हें पाला मैंने, कलियों की तरह खुशबू की तरह, ये मेरे बाग की नाजुक हरियाली, जा तुझको सुखी संसार मिले. तो बाप आहे महाराज. म्हणून इथं बसलेल्या मुलींना विनंती आहे, हा चार दिवसाच्या प्रेमासाठी, चार दिवसाच्या महिन्याभराच्या प्रेमासाठी आपल्या बापाची मान खाली जाईल असं कोणी वागू नका गड्या, एवढी विनंती आहे, भावाची विनंती आहे. जो बाप आयुष्यभर तुमच्या गल्लीतून मान वर करून चालला ना, त्या बापाची मान खाली जाणार नाही, एवढी विनंती आहे तुम्हाला, एवढीच विनंती आहे, एवढीच करा त्या बापासाठी, बाकी काय नको, काय नको, काहीच नाही त्या बापाला. काय लागतो त्या बापाला सांगा? हा दिवसभर राब राब राबतो, कष्ट करतो, कुणासाठी? परिवारासाठीच नाही, हा कुणासाठी सांगा? पण काय स्वार्थ आहे त्याच्या मागं? काहीच नाही. माझ्या परिवाराचं भलं व्हावं. अहो त्याची चप्पल फाटलेली आहे, पण तुमच्या पायात नवी चप्पल आहे. अहो दिवाळीला तुम्हाला नवीन कपडे आहे, पण त्याच्या अंगावर मळलेला सदरा आहे, हा त्याच्या दाढीला पैसे नाही, हा पण तुम्हाला पार्लर मध्ये जाण्यासाठी पैसे देतो तो बाप. अहो कपडे धुवायच्या साबणाने दाढी करतो तो बाप, पण तुम्हाला कसली कमी पडू देत नाही. आणि आपण बहुत दिवसाच्या प्रेमासाठी एखाद्या येड्या गबाळ्याच्या मागे निघून जातात, लाजा वाटल्या पाहिजे गाड्या. मी म्हणत नाही आपल्याकडे कोणी असं म्हणत नाही, पण एक सांगू, हा, निघून जाणाऱ्या मुली हे सगळं तुम्हाला माहिती असतं. हा, हे वाचवणं तुमच्या हातात आहे, तुम्हाला चांगलं सांगणं तुमचं काम आहे. हा, मला सांगा, हा, तुमच्या बापानं तुम्हाला जर लातूरला शिकायला टाकलंय, जड जाईल जाऊ द्या, काय काय फरक पडत नाही मला. हा, पण भाऊ पोरी दिदी ऐका, तुम्हाला जर तुमच्या बापानं जर शिकायला त्या ठिकाणी टाकलंय लातूरला, वर्षाची लाख रुपये तुमचा बाप फी भरतोय, दिवसभर राब राब राबतोय वावरात आणि तुमची फी भरतोय. मग तुम्ही जर दिवसभरामध्ये तब्बल फक्त पाचच तास जर अभ्यास केला, पाच तास, तर ऑफिसर व्हायला टाइम लागेल दादा? हा, लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरायला टाइम लागेल आई? बोला. हा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे दादा. हा माय, पाच वर्ष तुम्ही लातूरमध्ये राहिलात, पाच वर्ष बाप फी भरतोय, पाच वर्ष तुम्ही पाच तास जरी अभ्यास केला ना तर तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीमध्ये हिंडायला टाइम लागणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. हा, पण पाच वर्ष तुम्ही तुमच्या बापाला आणि मायला फसवून जर लातूरमध्ये टाइमपास करत असाल, एखाद्या पोराच्या प्रेमामध्ये येडं पिसं होऊन जर हिंडत असाल, हा, तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला हा लग्नानंतर हा कांद्याच्या टोळीमध्ये जाऊन काम केल्याशिवाय पर्याय नाही, गोष्ट लक्षात ठेवा.